हिंदुस्थान मधलं सर्वश्रेष्ठ मल्लयुद्ध आज इथं झालेला आहे. नीरा भीमा सहकारी साखर कारखाना पाटील उर्फ बापूंजी आज 45वी पुण्यतिथी. इंदापूर तालुका आणि नीरा भीमा सहकारी साखर कारखाना महाराष्ट्राचे लाडके नेते सन्माननीय हर्षवर्धन भाऊ पाटील, माजी सहकार मंत्री यांच्या संकल्पनेतलं मैदान आणि महाराष्ट्र केसरी 2023 पैलवान Sikandar Shaikh आणि प्रिन्स कोहली असा मुकाबला सुरू झाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये. अख्खा देश हे मैदान पाहतो. कुछ तो हुआ है.
कुस्तीला सुरुवात झाली, तगडी कुस्ती चालू झाली.
आणि महाराष्ट्र केसरी छोटे रावसाहेब नाना मगर पंच म्हणून पिंटू काका काळे यांनी खट्ट आणि काटा कुस्त्या जोडल्या आणि मैदानाला सुरू झाल्यापासून शिस्त आणली. या पिंटू काकासाठी टाळ्या वाजवा सर्वांनी. स्वर्गीय हरिश्चंद्र विलासराव मामाचा आवडता पट्टा, ज्या कुस्तीनं मन दिलं मनगट दिलं, भाऊंचे ते निकटवर्ती म्हणून ओळखले जातात. जुनी एक म्हण आहे पिंटू काका, परिसाच्या सानिध्यात गेल्यानंतर लोखंडाचं सोनं होतं. हर्षवर्धन भाऊ पाटलांच्या सानिध्यात जाऊन अनेकांच्या जीवनाचं सोनं झालेलं आहे. आज हे भलं मोठं मैदान एकटा माणूस करू शकत नाही. इथं सर्व सवंगडी एका ठिकाणी येऊन तालुक्यातलं स्टार मैदान इंदापूर तालुक्यातलं होत आहे. एवढ्या कुस्त्या घेणं सोपं नाही. रोज याच बाजारात आहे. मैदान पाहावं तर नीरा भीमा सहकारी साखर कारखान्यावरती जावं. गेली 16-17 वर्ष झाला मी या क्षेत्रात फिरतो. गेली 7 तास झालं मी कुस्ती समालोचक धनंजय मदने आणि माझे सहकारी युवराज केचेसा या कुस्तीचं धावतं समालोचन करत असताना अंगावरती रोमांच उभा राहतो. असं मैदान जोडलंय. Sikandar Shaikh सातत्यानं आक्रमक स्थितीमध्ये आहे. ज्या सिकंदर शेखनं पंजाब, हरियाणा, दिल्ली, कर्नाटक कुस्ती क्षेत्रामध्ये आपली पत वाढवलेली महाराष्ट्राची, त्या सिकंदर शेखसाठी टाळ्या करा की गरीबाचं पोरग.
मोहोळचा पैलवान सोलापूर जिल्ह्यातला सिकंदर.
कधी काळी रोजीरोटीचा प्रश्न, 18 विश्व दारिद्र्य, वडील हमालीचा व्यवसाय आणि अशा कुटुंबात असं रत्न जन्माला आलं जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. या भारत देशामध्ये शून्यातून जग निर्माण करणारी अनेक माणसं जन्माला आली. पेपर विकणारा माणूस देशाचा राष्ट्रपती बनू शकतो, डॉक्टर APJ Abdul Kalam साहेब. चहा विकणारा माणूस देशाचा पंतप्रधान बनू शकतो, नरेंद्रभाई मोदी साहेब. आणि त्यांच्या जवळचे व्यक्तिमत्व म्हणून सन्मान्य हर्षवर्धन भाऊ पाटील यांची ओळख आहे. लोखंड विकणारा माणूस टाटा बनू शकतो.
रोजगार हमीच्या कामावरती काम करणारा माणूस महाराष्ट्राचा गृहमंत्री बनू शकतो, स्वर्गीय आराराबा पाटील. जन्म होना तो भाग्य की बात है. आज शहाजी बापूंची पुण्यतिथी आहे 45वी. जन्म होना तो भाग्य की बात है, मृत्यु होना तो समय की बात है, लेकिन मृत्यु के बाद भी लोगों के दिल में घर करना ये तो कर्मों की बात है. येताना काय आणलं नाही, जाताना काय न्यायचं नाही. भगवंतानं येताना भाऊ 3 पानाचं छोटं पुस्तक लिहून पाठवलं. पहिल्या पानावर जन्म, तिसऱ्या पानावर मृत्यू, मधलं एक पान कोरं ठेवलं. कशासाठी? आपल्या जीवनात आपण काय कार्य करतो याच्यासाठी. सोबत काय जात नाही. उड जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. काय सोबत जात नाही. फक्त कीर्तिमाने हजारो वर्षांनी इतिहासाची पानं उघडली जाते. त्यावेळेला अर्जुनवीर काका पवार हे नाव अजरामर असल. राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते राहुल नाना आवारे अजरामर असल. डीवायएसपी विजयभाऊ चौधरी अजरामर, नरसिंह यादव अजरामर. ही नावं इतिहासात असतात. प्रत्येक माणूस जाणार आहे. आएगा नंगा जाएगा नंगा, बहुत कमाओ हीरे मोती, लेकिन कफन को जेब नहीं होती. सिकंदर थांबणे त्याच्या रक्तातच नाही. प्रिंस कोहली 2000 किलोमीटर से आप इस महाराष्ट्र में आए हैं. ये देश का मशहूर पहलवान सिकंदर, उनके होम पिच पे वहां से यहाँ आप आए हैं. ये महाराष्ट्र और बोला.
महाराष्ट्राची भूमी ही शूरवीरांची भूमी आहे, साधू संतांची भूमी आहे आणि पैलवानांची भूमी म्हणून ओळखली जाते. तगडी कुस्ती चालू आहे. डोक्याने चालतात ते बनत आणि अज्ञानी समाजाला ज्ञानी करतात ते संत, म्हणून संतांची भूमी म्हणून महाराष्ट्राच्या भूमीला ओळखलं जातं. मरावे पै कीर्तिरूपी उरावे. आज महाराष्ट्राचे कितीतरी पैलवान आपल्यामध्ये नाही. हिंद केसरी मारुतीभाऊ माने, मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे, त्याचबरोबर गणपत आंधळकर बाबा, अशा सर्व पैलवानचा हरिचंद्र बिराजदार बाबा, अशा सर्व पैलवानचा जवळून ज्यांना सहवास लाभला असे मल्ल सम्राट रावसाहेब बाप्पा मगर आमचे मार्गदर्शक. गेले 40 वर्ष या लाल मातीची सेवा करणारं व्यक्तिमत्व म्हणजे मल्ल सम्राट रावसाहेब बाप्पा मगर.
हो हो.
जिथं रावसाहेब बाप्पा हजर असतात तिथं नुरा कुस्ती लागत नाही.
पैलवानाचा आरटीओ आहे ते.
हा, डोंगी कुस्ती होत नाही.
47 महाराष्ट्र केसरी झाल्या.
आतापर्यंत 1961 पासून.
1961चा पहिला महाराष्ट्र केसरी दिनकर लहेरी, 1962 भगवान मोरे, 1963 साताऱ्याचं अधिवेशन अनन्य झालं, 64 आणि 65 गणपत खेडकर, 67 आणि 68 चंबा मुतना, 69 हरिचंद्र बिराजर मामा, 70 आणि 71 ददुमामा चौगुले, 72 आणि 73 लक्ष्मण वडार, 74 युवराज पाटील, 75 रघुनाथ पवार, 76 हिरामन मंडका, 77 चाळीसगाव अधिवेशन अनिल झालं, 78 आप्पा
शाबास शाबास शाबास. सिकंदर कुस्ती कर. चला चला चला, एकदा आवाज द्या थोडा जरा.
बोलो बजरंगबली की.
आणि
त्याचं प्रमुख अस्त्र आहे.
हळूहळू मशिनरी तापायला लागले. टिचवर छाती असते, पण सुपा एवढं काळीज असावं लागतं. दिलाने धाडसाने लढावं लागतं. रोज लाल मातीचा घामाने चिखल करावा लागतो, तेव्हा हे शक्य होत असतं. अशक्य ते शक्य करण्याची किमया पैलवान असते.
शाबास.
पहिला वाघ म्हणजे पैलवान. शिवप्रभूने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवप्रभूंना बळ कोणी दिलं? लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळेने. येसाजी कंक, संभाजी काळजी भंडारकर, आनंदा खर्चिले हे पैलवान होते. शिवचरित्रे वाचा म्हणजे लक्षात येईल पैलवानाचं योगदान काय.
1942ची क्रांती पैलवानांनी केलेला उठाव. स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले पैलवान.
इंग्रज सरकारला कणाहीन माणसं पाहिजे होते.
क्रांतिसिंह नाना पाटील पैलवान ने मदतीने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला.
सिकंदर सिकंदर, माती माती घ्या एकदा.
विनायक दामोदर सावरकर पैलवान.
मिट्टी ले लो थोडं, मिट्टी ले लो.
मिट्टी ले लो पहलवान जी, प्रिंस कोहली जी, अब तक तो कुछ नहीं हुआ है.
इंग्रज सरकारला कणाहीन माणसं पाहिजे होते. राजर्षी शाहू राजाने या लाल मातीच्या माध्यमातून तगडे,
इतने दूर से पहलवान आए हैं आप 2000 किलोमीटर से. सिकंदर का नाम पूरे देश में चल रहा है, वो खतरों का खिलाड़ी है. सिकंदर जी, प्रिन्स ताकदीला जास्त आहे. अनेकाला वाटतंय प्रिन्स एवढी मला ताकद दिली असती तर सिकंदरला सहज पाडलं असतं.
पण सोपं नाही.
जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे.
पाण्यात मासा झोप घेतो कैसा.
हो, कधी आक्रमकता कोण घेईल सांगता येत ना. 143 कोटीचा देश भारत आणि या भारतात खेडोपाडी चालणारा खेळ कुस्ती. जंगल में बहुत से पेड़ देखे हैं, लेकिन चंदन जैसा नहीं. ओ निवडणुका
वा, करा की टाळ्या. शबास शबास शबास.
और दुनिया में बहुत से खेल देखते हैं, लेकिन कुश्ती जैसा नहीं.
सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणजे कुस्ती.
हे कौतुक आणि कसा सन्मान्य हर्षवर्धन भाऊ पाटील साहेबांचं, त्यांच्या सहकार्यांचं, तनानं मनानं धनानं कायेनं वाचेनं ज्या ज्या माणसाचा या मैदानाला हात लागलेला आहे त्या सर्वांचं.
येणारी तरुण पिढी निरोगी निर्व्यसनी राहिली पाहिजे, सशक्त आणि बलशाली झाली पाहिजे. आजच्या काळात संपत्ती महत्वाची नाही, संतती महत्वाची आहे.
हा,
संतती चांगली असेल तर संपत्ती चालून येत असते आणि संतती चांगली नसेल कोट्यावधीची संपत्ती राहत नाही. ही वस्तुस्थिती आहे.
तुमच्याकडे कोटी रुपयाची गाडी आहे, तुमचं शरीर साथ देत नाही.
चला चला सिकंदर, कुस्ती करा, कुस्ती करा.
काय त्या स्थितीला अर्थ आहे?
शाबास. आणि कब्जा घेतला सिकंदरने.
शबास.
सर्वाधिक लोकप्रियता मिळवलेला पैलवान म्हणजे Sikandar Shaikh.
आणि महागडा पैलवान आहे.
सिकंदर करा.
4 थार गाड्या, 4 आल्टो गाड्या, 1 म्हैस जिंकले, 20 बुलेट गाड्या जिंकल्या.
हे कोणाच्या बी नशिबात नाही. खरोखर एक पैलवान घडत असताना वस्तादाचं योगदान असतंय, आई वडिलांची पुण्याई असते, पैलवानाचं कष्ट असतंय, तेव्हा पैलवान घडत असतोय. कुस्ती करा.
आज सिकंदर अतिशय सावध कुस्ती लढा लागलेले आहे. प्रिन्स कोहली सारखा तगडा पैलवान गौरव मच्छीवाला हा इंजुरी असल्यामुळे हिंद केसरी केवढ्या तोला मोलाचा पैलवान प्रिन्स कोहली बनवला. एक रुपये फुकट जाणार नाही याची दक्षता घेतलेली आहे. प्रेक्षकाला आनंद मिळेल अशीच कुस्ती घेतलेली आहे. कुस्तीची क्रेज वाढवलेली आहे.
आणि हजारो प्रेक्षकांच्या डोळ्याचं खऱ्या अर्थानं आज पारणं फेडलेलं आहे.
महाराष्ट्र केसरीचा दैदिप्यमान इतिहास सांगत असताना 1977 चाळीसगाव अधिवेशन अनन्य झालं. 79 78 आप्पा कदम इथं व्यासपीठावर बसले आहेत महाराष्ट्र केसरी. 79 शिवाजी पाचपुते इथं व्यासपीठावरती बसलेले आहेत. 80 स्वर्गीय इस्माईल शेख, 81 बापूदादा लोखंडे इथं बसलेले आहेत. 82 संभाजी पाटील आसगावकर स्वर्गीय, 83 सरदार कुशल, 84 नामदेव मुळे, 85 विष्णू शिरका, 86 गुलाब पाटील, 87 तानाजी पटकर आणि 88 आखाड्यामध्ये जे टोपी घालून उभा आहेत पंच म्हणून एक नंबरला ते रावसाहेब मगराचं नेमकं करा की त्याच्यासाठी टाळ्या. 89 90 आणि 91 आणि झालं. 92 अप्पालाल शेख, 93 उदयराज यादव, 94 संजय पाटील, 95 शिवाजी किरका, 96 अनिल झालं, 97 अशोक शिर्के, 98 गोरक्षक, 99 धनंजय फडतरे, 2000 विनोद चौगुले, 2001 राहुल काळभोर, 2 दत्ता गायकवाड, 3 2 मुन्नालाल शेख, 3 दत्ता गायकवाड, 4 चंद्रास निमगिरे आणि 5 इंदापूर अधिवेशन चौस अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाजलेलं अधिवेशन हर्षवर्धनजी पाटील साहेबांनी घेतलेलं अधिवेशन इंदापूरचं. करा की भाऊच्यासाठी टाळ्या. 6 अमोल बोचरे, 7 आणि 8 चंद्रहार पाटील, 9 विक्की बनकर, 10 समाधान घोडके, 11, 12 आणि 13 नरसिंह यादव इथं व्यासपीठावर बसलेले. 14, 15 आणि 16 विजयभाऊ चौधरी, 16, 17 अभिजित खटके, 18 बालारफी शेख, 19 हर्षवर्धन सदगीर, 20 आणि 21 कोरोनामुळे स्पर्धा झाली नाही. 22 पृथ्वीराज पाटील आज लढला. 23 ला फार मोठा इतिहास झाला. जानेवारीला शिवराज राक्षे पुण्याला कोथरूडला महाराष्ट्र केसरी झाला. मुरली मोहोळांनी अधिवेशन घेतलं. परत 10 नोव्हेंबरला हा Sikandar Shaikh महाराष्ट्र केसरी झाला आणि 20 डिसेंबरला शिवराज राक्षे महाराष्ट्र केसरी झाला. एक रंगी घातलेले पैलवान सिकंदर.
महाराष्ट्र केसरी ही महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी स्पर्धा. तालमीत गेल्यानंतर प्रत्येक पैलवानचं स्वप्न असतं, मी महाराष्ट्र केसरी व्हावा. एक लंगी बसवलेले सिकंदरने. प्रिन्स बचाव करतोय त्यातून. अशी कुस्ती चालू आहे.
या सीझनची सर्वाधिक वेळ चाललेली कुस्ती ही.
2 मिनिटाच्या पुढे सिकंदरने कुणाला सोडलं नाही. या महिन्यात माझ्या समोर 5 ते 6 कुस्त्या झाल्या सिकंदरच्या.
हा.
सिकंदर, कुस्ती कर, कुस्ती कर, चलो.
माझ्या समोर 7 ते 8 वेळा परवा किशोरभाऊ जोरगेवारांच्या नगरीमध्ये चंद्रपूरला मी होतो, तिथं हा Sikandar Shaikh विजय झाला. दिव्या काकण अर्जुन पुरस्काराचा मानकरी एक महिला कुस्तीपटू त्यांचा बंधू आलता.
चांगली
या कुस्तीची चर्चा होणार महाराष्ट्रात. चलो सिकंदर पैलवान, कब्जा घेतलेला प्रिन्स कोहलीचा.
काहीतरी घडणार आहे. हजारो प्रेक्षकांचे डोळे कुस्तीकडे लागलेले आणि
एका कुस्तीतून एवढं मोठं नाव होत नसतं.
मोळी बांधण्याचा प्रयत्न होता सिकंदरचा.
अनेक रथी महारथी पैलवानला हरवून देशामध्ये नाव झालंय.
याच मैदानावरती
मोळी मोळी डावाचं प्रदर्शन सुरू झालं.
आणि मोळी बांधतोय सिकंदर.
ओ बच गयो.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा जरा थोडं.
आणि मोळी तोडलेली आहे प्रिन्सने.
बोलो बजरंगबली की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
आवाज मोठ्याने येऊ दे, आवाज, आवाज दूर दूर तक जाना चाहिए.
पब्लिक एक मिनिट, एक मिनिट. पब्लिक मधून एकही माणसाने उठू नका. मधून मधून
खाली बसा,
खाली बसा जरा, विनंती. 5 मिनिट खाली बसा.
खाली बसा. ए शंकरवालिया,
विनंती, आपल्यामुळं काही गालबोट लागेल असं कृत्य कोणी करू नका. आणि चकार गर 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 फिरायला लागला.
ओ
मशिनरी तापली आणि पुन्हा कब्जा घेतला प्रिन्स कोहलीचा सिकंदरने.
प्रिंस जी इतने दूर से आए हैं, नाम भी कमाओ दाम भी कमाओ. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती. प्रिंस जी, आप देश के मशहूर पहलवान हैं. सिकंदर के खिलाफ लड़ने को इतने दूर से आप आए हैं यहाँ महाराष्ट्र में, कुछ करना पड़ेगा. आज कुश्ती सिकंदर के खिलाफ अच्छा प्रदर्शन करता है तो यहाँ कुश्ती का सीजन शुरू होने वाला है. आगे आप मेरे तरफ देखते हैं काजी पहलवान जी, कुछ हिंदी में गड़बड़ हुई क्या, ऐसा मुझे लगता है. बाबू जी, हिंदी की कोशिश चल रही है मेरी, लेकिन कुछ तो मराठी भाषा में मेरा जन्म हुआ है. चंदू काले पहलवान जी, जिन्होंने Sikandar Shaikh को
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
तैयार किया है.
आणि मोळी बांधली सिकंदरने.
शाबाश!
काही घडू शकते.
ओ
प्रिन्स सावरलाय आणि मोळी तोडली
ओ बोलो बजरंगबली की, पवन पुत्र हनुमान की, बोलो श्री रामचंद्र की. अरे हलगीवालीची कुस्ती लावता का बघा हो.
पब्लिक मध्ये थोडं प्रेक्षकांनी शांत राहा थोडं.
उठू नका, उठू नका.
5 मिनिट, फक्त 5 मिनिट. आतापर्यंत एवढं सहकार्य केलंय, शांतता राखा थोडा.
ओ
आणि खालून प्रिन्स निघतोय.
सिकंदरने कब्जा घेतलेला आहे, काहीतरी घडणार आहे.
स्वर्गामधून शहाजी बापू पाटील साहेब पाहत असतील, त्यांच्या मनालाही आनंद होत असेल. भला मोठा कार्यक्रम त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ 45व्या पुण्यस्मरण कुस्तीचं विराट मैदान घेऊन देशातलं सर्वश्रेष्ठ मल्लयोद्धा दक्षिण भारत आणि उत्तर भारत अशा फायटी अनेक पाहिलेल्या आहेत. स्वर्गीय हरिचंद्र बिराजदार मामा, महाबली सतपाल, करतार सिंग, स्वर्गीय बालारपी सिंग अशा अनेक फायटी झालेल्या आहेत. लक्कड का कालापाशान पैलवान छोटेराव साहेब बघा, दिल्ली हजरत होती, दिल्ली घाबरत होती या पैलवान आखाड्यामध्ये.
विष्णुपंत
पैलवान असलम काजी रुमाल सिंग, सुजीत मान असलम काजी,
आणि पुन्हा मोळी बांधतोय Sikandar Shaikh.
शबास.
मोळी तोडण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय प्रिन्स कोहली.
मोळी
कुस्ती नाही, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली.
वाणी गेला.
वा,
कराटी टाळ्या,
टाळ्या टाळ्या टाळ्या.
पैसे फिटले. दत्ताभाऊ पांढरे, हा
खरोखर.
दत्ताभाऊ, पिंटू काका, फिटले पैसे. हर्षवर्धन भाऊ, काय झाले, काय लोंढा, काय हटे आणि काय कुस्तीचं मैदान एकदम ओके.
खाली बसा, खाली बसा. एक 5 मिनिट, फक्त 5 मिनिट सहकार्य करा. 5 मिनिट, फक्त 5 मिनिट.
अहो का उभारले हो तुम्ही? आतापर्यंत तुम्ही आम्हाला केली 7 तास झालं सहकार्य केलं. बसा की खाली. वयोवृद्ध माणसं आले 80-80 वर्षाची, 80-80 वर्षाची वयोवृद्ध माणसं आल्या. मिनी खासबाग मैदान आहे. आपल्या घराने तयार करा. ठेसा सगळं देवीला घालायला. 50-50 वर्षापूर्वी नुसता डोळा पैसा. पोरगं काय करतं? स्टिंग घेत.